ट्युशन लावणं गरजेचं असतं. आता या सगळ्या पूर्ण प्रवासामध्ये अत्यंत महत्वाचा केंद्रबिंदू जो आहे ना, माझा 10वीचा विद्यार्थी आहे. आणि मला ह्या 25 वर्षाच्या प्रवासामध्ये मला विद्यार्थी मित्र ही उपाधी.
मी आता 10वीत शिकते. शाळेचं नाव शांतिनिकेतन विद्या मंदिर. सरांनी जी स्पीच दिली ती एकदम एनर्जी बुस्टिंग होती. लाईक माइंड पूर्ण असा म्हणजे ना addiction, first timepass, all जे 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 पाथ होता गोल अचीव करायचा तिथून डिस्टर्ब झालं होतं. सरांचं जे मोटिवेशन भेटलं त्या थ्रू असं कळालं की आपण म्हणजे भरकटलो, जे वेळेनं आपण चालणार होतो त्या वेळेनं आपण चाललो नाही.
बढिया.
सो सरांचं गायडन्स चांगलं वाटलं.
छान.
आणि फर्स्ट ऑफ ऑल सरांनी जे सांगितलं, म्हणजे सरांनी कसं सांगितलं, ऑल टीचर्स जे सांगतात ते म्हणतात असं वर्क करा, तसं वर्क करा, सरांनी तसं बिलकुल नाही सांगितलं. सरांनी खूप फ्रेंडली सांगितलं. आणि फर्स्ट ऑफ ऑल सर म्हणजे असं सरांचा संवाद वाटला की सर म्हणजे आमच्या क्लासमधले क्लासमेट्सच होते. Sir just like sir is my friend, सरांनी तसं सांगितलं.
Thank you.
Sir, आमच्या मनामध्ये खूप भीती होती पेपरची, याची प्रॅक्टिकल हे ते, तर ते कसं मॅनेज करायचं, टाइम कसा मॅनेज करायचा, हे सगळं सरांनी सांगितलं. त्याच्यामुळे आमचं खूप टेन्शन कमी झालं.
छान.
परत का आपण अभ्यास कोणत्या पद्धतीनं करायचा हे ते तुम्ही ते सांगून आमचं अभ्यासाचं जे मोटिवेशन आहे तेही वाढवलं. जे आमचं डिमोटिवेट जे होऊ लागलं ते आम्ही जास्त मोटिवेट झालो.
छान छान पद्धतीने. आणि आमचा एक सुंदर एक प्रयत्न असा असतो की प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंतरंगात, त्या मुलांच्या मनात जर आम्हाला जर डोकावता आलं तर त्यांच्या मनातल्या अनेक प्रश्नांचं जे वादळ आहे ना, त्या वादळांना कुठंतरी लक्षात ठेवा शांत करता आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं ह्या दोन्ही मुलींसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि तुम्ही पण सुद्धा ना असाच अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्याकडे राईट न बघतोय, तुम्ही माझ्याकडे लेफ्ट न बघताय. तुमचं जग वेगळं आहे, माझं जग वेगळं आहे. या दोघांचा तुम्हाला सुंदर पद्धतीने जर ताळमेळ जर घालता जर आला तर मुलांनो आयुष्य तुमचं खूप सुंदर होणार आहे. राहिला तुमचा अभ्यास, शालेय शिक्षणातल्या गमती जमती तुमच्या होत राहणार आहे, पण शिकण्याची खरी मजा आहे ना ह्याच वेळेला आहे. So I would like to wish you good luck for your study. आणि शाळेने वेळ दिला त्याबद्दल सरांचे पण सुद्धा धन्यवाद.